Ambarnath शहरात वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. येथून जाणारा कल्याण बदलापूर महामार्ग आणि काटई कर्जत मार्गावर वाहनांची संख्या, अतिरिक्त MIDC मधील अवजड वाहनांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे अंबरनाथमध्ये येणाऱ्या मार्गांवर सकाळ आणि संध्याकाळी वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. प्रत्येक चौका चौकात वाहनांच्या रांगा लागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली. परंतु शहरात वर्दळीच्या रस्त्यावर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी बसवण्यात आलेले सिग्नल सुरू होण्यासाठी आणखी एक महिना थांबावे लागणार आहे. अंबरनाथ नगरपालिका कार्यालयासमोर असलेल्या महात्मा गांधी विद्यालयातील विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागतो. हुतात्मा चौकातून, मटका चौकातून उल्हासनगर आणि अंबरनाथ पश्चिमेकडे जाणाऱ्या मार्गावर गर्दीच्या वेळी वाहतूक कोंडीची समस्या भेडसावू लागली आहे. ही समस्या आनंदनगर MIDCकडून अंबरनाथकडे येणाऱ्या मार्गावर फॉरेस्ट नाक्यावर येणाऱ्या वाहनांच्या संख्येत वाढ झाली आहे. यामुळे नोकरी व्यवसाय करून घरी येणाऱ्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. सिग्नल दिव्यांची चाचणी डिसेंबर महिन्यातच करण्यात आली. या ठिकाणी सिग्नलच्या पिवळ्या दिव्याची फक्त उघडझाप सुरू आहे. प्रत्यक्षात मात्र सिग्नल कार्यान्वित होऊ शकले नाहीत. सध्या वाहतूक नियंत्रण करण्याच्या सिग्नलची चाचणी झाली तरी रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंगसारखी किरकोळ कामे बाकी आहेत. अशा कामांच्या तांत्रिक बाबीची पूर्तता करण्यात येईल. यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शहरातील वाहतूक नियंत्रण यंत्रणा सिग्नलद्वारे केली जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी आणखी एक महिना थांबावे लागणार आहे. यानंतर त्यांची व्यवस्था वाहतूक नियंत्रण पोलीस खात्याकडे सुपूर्त केली जाणार आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.